वंदे ये बात.
वाह, खड़े कहते हैं, क्या बात, बारूद जैसी आवाज थी सर. और आज तो गोला बारूद का होना चाहिए. साहेबांनी रुपये सहा करोड या कारगिलच्या डेव्हलपमेंट करता दिलेले आहेत कारगिल उद्यानाच्या. त्यानंतर महानगरपालिकेचं प्रचंड सहकार्य त्या काळी लाभलं. ज्यावेळेला आपल्याला मिळतंय ते जी श्रीकांत साहेबांच्या हस्ते. मी मान्यवरांना विनंती करत राजेंद्र जंजाळ यांनी करावं अशी त्यांना विनंती. तदनंतर कल्याण अधिकारी फिरासत मॅडम यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. धन्यवाद सर.
कारगिलमध्ये आहुती देणाऱ्या सर्व शहीद जवानांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आज आपल्यामध्ये कारगिल स्मृतिवन समितीच्या वतीने इथं जो कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे, आपलं हे कारगिल उद्यान जे फारसे आपल्या सर्वांचे लोकप्रिय या भागाचे आमदार व भावे साहेब यांचं या ठिकाणी मी समितीच्या वतीने स्वागत आणि धन्यवाद करतो. त्याच प्रकारे पालिकेचं त्यांनी जिल्हा सैनिक कल्याण बोर्डला दिलं, त्याचे जे खरं मालक आहेत सन्माननीय I S आपले सर्वांचे प्रेरणा जे देत असतात नेहमी आपल्याला, असे जी श्रीकांत सर यांच्या देखील मी समितीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. ज्यांचं आज इथं डेव्हलपमेंटमध्ये मोठा वाटा आहे व ज्यांचं इथं सगळ्यांचा ताबा आहे, असे आपले जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर फिरासत मॅडम यांच्या देखील या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्यामध्ये आज जे सैनिक अधिकारी उपस्थित आहेत, जे नेहमी आपल्याला प्रोत्साहन देत राहतात, असे captain Surve sir, colonel Katkar sir, Anil commander Anil Jadhav Save sir, त्याचप्रकारे wing commander T R Jadhav sir sir तसंच उपस्थित सर्वांचे मी या ठिकाणी कारगिल स्मृतिवन समितीच्या वतीने स्वागत करतो. आणि असंच इथं दरवर्षी आपण कार्यक्रम घेत राहू. आपण सर्वांनी इथं यावं आणि आपण देशभक्तीच्या प्रती जे
हा वॉर कॅज्युअल्टी घेतला, दहा हजार सैनिक, पाचशे सत्तावीसांना वीर मरण आलं, पण मात्र मरणाच्या दाढेतून वाचवून हे जे वीर आपल्या समोर आहेत त्यांना या ठिकाणी सन्मानित करतोय. त्यानंतर दत्तात्रय मायरबा गोरे यांना सन्मानित करणार आहोत. त्यांना अपंगत्व आलेलं होतं, व्हीलचेअरवर आहेत, पण मात्र राष्ट्राची जाज्वल्य ज्योत त्यांच्या हृदयात ठेवते, त्यांच्याकरता जोरदार टाळ्या. तदनंतर या ठिकाणी आपण ज्यांना सन्मानित करणार आहोत,
त्यांची चेहरा दिसू द्या ना.
यांनी पाय गमावलेत, काहींनी हात गमावलेत आणि बनसोड साहेबांनी आपले डोळे गमावलेले आहेत. त्यांचं आगमन होते, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्याकरता आपण.
ज्यावेळेस कारगिलचा उल्लेख होईल त्या त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचे हे वीर त्या ठिकाणी लढले धैर्यानं. मी आपल्याला आत्ताच सांगितलं की पाचशे सत्तावीस लोकांनी आपली प्राणांची आहुती दिली, दहा हजार सैनिक या युद्धात सामील होते आणि पाकिस्तानला धूळ चारण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा. बनसोड्यांनंतर भाऊसाहेब शिंदे यांना आपण सन्मानित करणार आहोत. त्याचप्रमाणे वीर पत्नी मुक्ता चव्हाण. धन्यवाद.
भारत माता की जय!
धन्यवाद.
भारत माता की जय! वंदे वंदे वंदे.
यानंतर आपण अधिकाऱ्यांना सन्मानित करणार आहोत. पुस्तकं आहेत आणि यांनी खूप मोठं काम केलं. त्या युद्धामध्ये यांची महत्वाची भूमिका होती. कॅप्टन, टाळ्या झाल्या पाहिजेत. कर्नल सोनवणे यांनी आपल्या देशाकरता खूप उत्तम कार्य केलेले आहे, त्यांना सन्मानित केलं जाते मंत्री म्हणून
भारत माता की जय! भारत माता
सन्मानित करणार आहोत. भारदस्त व्यक्तिमत्व कमांडर सावे साहेबांना या ठिकाणी सन्मान करणार.
Renewable Energy, Mister Uh, Captain Surve sir, Commander Anil Save sir, all other veteran dignitaries, Colonel Sonavne sir, Squadron Leader Agrawal, members of the Kargil Smriti Van Samiti, respected parents and all school teachers, and dear children, Jai Hind! Jai Hind! Jai Hind! As we all gather today to celebrate the twenty-sixth Kargil Vijay Diwas, it is a day where we commemorate war that started in nineteen ninety-nine. And this Kargil Smriti Van was given by the then Commissioner of uh, Sambhajinagar to the Department of Ex-Servicemen Welfare to make a monument that highlights the story of war, that gives out how battles have been fought, the various list of the martyrs of the region, and an ecological park for a developing city. With that vision, Kargil Smriti Van was handed over to Department of Ex-Servicemen Welfare in two thousand thirteen for displaying information pertaining to Army, Navy and Air Force and information regarding recruitment. Later, the locals of the area took initiative and hence Kargil Smriti Samiti was formed, in which the ex-corporator Mister Pankaj Bhalsakre, ex-mayor Mister Rajendra Janjal, Mister Jaswant Rajput and other prominent members of the area took leadership. And then Sudam Salunke Maji Sainik also joined this Kargil Smriti Van Samiti to make a prominent initiative of keeping the land for a noble cause of developing an ecological park.
Later in two thousand twelve, this area was to be planned as to how it will happen. With Kargil Vijay Diwas as we commemorate over here, there are prominent speakers who are going to speak regarding what Kargil War was. I will highlight how Kargil Smriti Van is important to us and how it is a unifying factor for our city. And the role of the Second Lieutenant Arun Khetrapal Paramveer Chakra. It is these tanks that are game changers in battlefields and hence uh, make a battlefield a trumpet of victory. I would like to highlight to Shri Atulji Save sir and our Honorable Commissioner that this Kargil Smriti Van is the first Kargil Smriti Van that has been developed in entire Maharashtra. Nowhere in Maharashtra the land allocated has been developed. And on this twenty-sixth July, we have taken leadership by contribution of every element. I would say Kargil Smriti Van development is a message of unification of locals, the warriors and government of Maharashtra, where Collector Office, Municipal Corporation and Tourism Development have worked together as we have pledged to keep, keep the warring history and make the city a green place by developing an ecological park.
की सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांच्या निधीमधून एवढं सुंदर असं उद्यान, ज्याला आपण कारगिल विजय स्मृतिवन म्हणून संबोधतो, ते या ठिकाणी तयार होत आहे, असे या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब, आदरणीय आयुक्तजी श्रीकांत सर, कॅप्टन सावे साहेब, सर्व व्यासपीठावरील मंडळ, हे फक्त स्मृतिवन नाही तर या देशाचा गौरव, ज्याला कारगिल विजय आपण म्हटलं जातं, त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि निश्चितच या छत्रपती संभाजीनगरमधल्या सगळ्या लोकांसाठी कारगिलचा विजय लक्षात ठेवण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने ज्या ज्या शहीदाने आपले प्राण या ठिकाणी गमावले त्यांचं स्मरण करण्यासाठीची जागा म्हणून येणाऱ्या काळामध्ये ओळखल्या जाणार आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु खऱ्या अर्थानं विकास करत असताना विकासाच्या दृष्टिकोनातून एक असं मोन्युमेंट की ज्याचा गौरव आपण सगळ्यांनी केला पाहिजे असं या ठिकाणी उभारलं जात आहे. त्याला जवळपास सहा कोटी रुपये निधी या ठिकाणी अतुलजी सावे साहेबांनी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं या देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सर्व शहीदांना मानवंदना देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
मित्र, साहेबांच्या आधी एक छोटंसं गाणं.
ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. नमस्ते, माझं नाव श्वान श्रेय साळुंके फ्रॉम छत्रपती संभाजीनगर. I am a son of the soldier. आणि मला अभिमान आहे की मी एका सैनिकाचा मुलगा असल्याचा. सर्वप्रथम सर्वांना कारगिल विजय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नाही.
चार ऋतू आपल्याला, थंडीत स्वेटर, उन्हात एसी, पावसात रेनकोट आपल्याला. काल जाऊन बघा त्या सीमेवर माझा सैनिक वाळवंटात असाच उभा असेल हो, वाळवंटात असाच उभा असेल. आपण आनंदी जीवन जगतोय, आपण आनंदी जीवन जगतोय, पण माझा सैनिक सार सुख सोडून फक्त देशासाठी लढतोय. आपण एक दिवस लवकर घरी आलो तर आपल्या घरी कल्लोळ सुरू होतो. आपण एक दिवस लवकर घरी आलो तर आपल्या घरी कल्लोळ सुरू होतो. अहो, विचार केलाय का त्या आई बाबांचा? आपल्या मुलाला ते आपल्या मुलाला असं तसंच सीमेवर पाठवतात. अहो, विचार केलाय का त्या आई बाबांचा की ते आपल्या मुलाला असं तसंच सीमेवर पाठवतात? तिरंगा हृदयात ठेवून शत्रूशी झुंज खेळत असतो. तिरंगा हृदयात ठेवून शत्रूशी झुंज खेळत असतो. अहो, आम्ही तर व्हायरसमुळे घरात बसत असतो. अहो, आम्ही तर व्हायरसमुळे घरात बसत असतो. अहो, माझा सैनिक प्रत्येक वेळी सीमेवर असाच उभा असतो, असाच उभा असतो. आमचं काय जातं बोलायला की त्यांना सारे फुकट फुकट मिळतं. आमचं काय जातं बोलायला की त्यांना सारे काही फुकट मिळतं. साधा आपल्या मागं कोण धावलं जरी तर आपण पळवाट काढत असतो. साधा आपल्या मागं कोण धावलं जरी तर आपण पळवाट काढत असतो. आणि माझा सैनिक गोळ्या छातीवर घेऊन आपल्या आजारासाठी लढत असतो. आणि माझा सैनिक गोळ्या छातीवर घेऊन आपल्या आजारासाठी लढत असतो. शत्रु सीमा लांघ न जाए खड़े रहे चट्टानों से. शत्रु सीमा लांघ न जाए खड़े रहे चट्टानों से. देशभक्ति क्या होती है तुम पूछो जरा जवानों से. देशभक्ति क्या होती है तुम पूछो जरा जवानों से. शीश झुकाया नहीं भले ही अपने प्राण गवाए हैं. शीश झुकाया नहीं भले ही अपने प्राण गवाए हैं. भरा पड़ा इतिहास हमारा वीरों के बलिदानों से. भरा पड़ा इतिहास हमारा वीरों के बलिदानों से. धूल चटाई दुश्मन को जब उसने आग उठाई है. धूल चटाई दुश्मन को जब उसने आग उठाई है. भारत के सेना के रूप में उसकी मृत्यु आई है. भारत के सेना के रूप में उसकी मृत्यु आई है. मार भगाया है दुश्मन को, मार भगाया है दुश्मन को सरे आम मैदानों से, मार भगाया है दुश्मन को सरे आम मैदानों से. भरा पड़ा इतिहास हमारा वीरों के बलिदानों से, भरा पड़ा इतिहास हमारा वीरों के बलिदानों से. वीर सपूतों की गाथा सारा भारत गाता है, वीर सपूतों की गाथा सारा भारत गाता है. देख के इनका जज्बात दुश्मन भी थरथराता है, देख के इनका जज्बात दुश्मन भी थरथराता है. करते हैं ये रक्षा हमारी आतंकी शैतानों से, करते हैं ये रक्षा हमारी आतंकी शैतानों से. भरा पड़ा इतिहास हमारा वीरों के बलिदानों से, भरा पड़ा इतिहास हमारा वीरों के बलिदानों से. भारत माता की, भारत माता की.
नवा शिवाजी घडवताना दिसते.
यांची आई आहे का? आई बाबा यांचे असतील तर प्लीज स्टेजवर यावं.
हा, प्लीज. क्या बात आहे की संस्कार हे घरातूनच मिळतात आणि जेव्हा राष्ट्रभक्तीचा जाज्वल्य या बाळामध्ये जी ज्योत पेटवली जाते, येस, आजीच्या सुद्धा डोळ्यातनं अश्रू आलेत की तिचा नातू किती सुंदर पद्धतीनं आपल्या देशाबद्दल बोलत होता. माननीय नामदार Atul Save, कॅबिनेट मंत्री यांच्या हस्ते आज सत्कार होतोय. कदाचित उद्या भारताच्या सैनिकात हा खूप मोठ्या पदावर दिसेल. धन्यवाद. यानंतर आपण तीन साहेबांनी सहा करोड रुपये कारगिल स्मृतिवन समितीतर्फे हा सत्कार. जोरदार टाळ्या उद्या जरा. साहेब आपल्या पाठीशी असतील या. शिंदे साहेब, कारगिल स्मृतिवन समितीच्या वतीनं हा सत्कार आहे. आणि यानंतर यानंतर सन्माननीय साहेबांना विनंती की आपण आहे या कारगिल स्मृतिवनाकरता.
साळुंकेचं भाषण करणे बरेच ठिकाणी आपण बोलतोय, परंतु आज एवढा छोटासा एका सैनिकाचा मुलगा साळुंके बोलल्यानंतर आमच्याकडे शब्द उरत नाही. परंतु आज कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीतील असे एका काली डम्पिंग ग्राउंड होता, एका काली या ठिकाणी कचरा, या ठिकाणी लोक येण्यासाठी भयभीत होते, ना रस्ता चांगला, समोर पूर्ण अतिक्रमित, या सर्व परिसराला ज्या पद्धतीने या साळुंके काकांनी जसा लढले, आपण साळुंके साबळे, संजय साबळे सारखा एक असे भरपूर सुर्वे सर असतील, सावे सर असतील, असे हजारो सैनिक, लाखो सैनिक कारगिल विजय दिवस आज आपण जे साजरा करतोय त्यासाठी खूप लोकांनी मेहनत घेतली, परंतु आपण आज जे इथं करतोय त्याचा अभिमान वाटावा आणि सतत आठवणीत राहावा म्हणून या एक अशा परिसराला एक चांगल्या पद्धतीनं सर समोर रोड होऊन गेली आणि आता या ठिकाणी टँक आला. माननीय राजनाथ सिंग सरांना आपण विनंती केली की एका विमानाचा सुद्धा त्या ठिकाणी आला पाहिजे, त्या गोष्टीलाही सरांनी होकार दिलं. आणि आमचे जिल्हा सैनिक कल्याण बोर्डचे विरासत मॅडम असतील आणि ह्या समिती असतील, ज्या पद्धतीने ज्या वेगवान पद्धतीने या ठिकाणी विकास काम झाला त्याचा विकास पुरुष आणि या ठिकाणचं माननीय आमदार आणि सन्माननीय मंत्री श्री Atul Save सरांना मी मनापूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. कारण ज्या ज्या गोष्टीसाठी आम्ही मागितले सर, त्या त्या गोष्टीचा आपण कमी पडले नाही. आज संपूर्ण शहरामध्ये एक भावना आहे, ज्या पद्धतीनं नाशिक, पुणे, नागपूर विकास होतोय, तसेच आपण छत्रपती संभाजीनगर सुद्धा विकास करायचा आहे आणि त्याचा आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये ते रस्ते असेल, ड्रेनेज असेल, पाणी पुरवठा असेल, गार्डन, ग्राउंड, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला पुढाकार घ्यायचे आहेत. आणि ज्या पद्धतीने कारगिल विजयच्या स्मृती म्हणून आपण हा गार्डन करतो, सर मी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त या नात्याने मी आपल्याला हा विनंती पण करेल की सर आपल्याच ह्या परिसरामध्ये आता नुकतंच नुकतंच माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व सीमेवर आपण लढा देऊन एक ऑपरेशन सिंदूर घडवला आणि तसेच एक मोठा सिंदूर ऑपरेशन सिंदूरच्या स्मृतीच्या अनुषंगाने सुद्धा एक मोठा गार्डन आपण करू सर. यांनी सतत त्या ठिकाणी सकाळी उठून आपण त्या ठिकाणी गेल्यावर, कारण बरेच वेळा आपल्या शॉर्ट मेमरीज असतात, परंतु अशा प्रकारचे वास्तू उभा राह ज्या वेळेला उभा राहतो सतत त्या गोष्टीचा आठवण देत असतो आणि जेणेकरून आपल्याला प्रत्येक माणसाला नेशन फर्स्ट हा भावना आपल्याला रुजलं पाहिजे. म्हणून हा एक गार्डन याच्यासोबतच आपण परवानगी दिलं तर आपण एक ऑपरेशन सिंदूरच्या नावाने सुद्धा एक गार्डन तयार करू सर, एवढंच या ठिकाणी सांगतो. परत एकदा मी त्या सर्व शहीद झालेलं सोल्जर्स, ऑफिसर्स आणि देशसेवेसाठी झिजत असलेल्या सर्व लोकांच्या सोल्जर्सला मी मनापूर्वक धन्यवाद करतो आणि माझं सॅल्यूट देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माता की.
बोलो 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 भारत माता की वंदे वंदे, जय जवान जय जवान. कारगिल विजय दिवस निमित्त आयोजित आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जी श्रीकांतजी, तसेच आमचे सहकारी व या भागाचे नगरसेवक राजेंद्र जंजाळजी, माझे सहकारी व ज्यांनी पुढाकार घेऊन या कारगिल मैदानावर एक चांगलं स्मारक तयार व्हावा याच्याकरता पुढाकार घेतला असे पंकज भारसाकळेजी, प्राध्यापक गोविंद केंद्रेजी, तसंच इकडे उपस्थित आमच्या माजी सैनिकच्या सायदा मॅडम, व्यासपीठावर उपस्थित commander Anil Save, wing commander Jadhav साहेब, कर्नल सोनवणे साहेब, कर्नल काटकर साहेब, कॅप्टन सुरेंद्र सुरिये अग्रवाल साहेब, सत्कार मूर्ती याच्या सुभेदार गोरे साहेब, सुभाष जाधवजी, भाऊसाहेब शिंदेजी, रमेश साळवेजी, तसंच उपस्थित आमचे माजी सैनिक माननीय सुदाम मामा सोळंकेजी, नागरेजी, तसंच वीरप्पन चव्हाणताई, नगरसेविका मोरेताई. यापूर्वी इकडे एक डम्पिंग हाऊस होता आणि सगळ्या शहराचा कचरा आणून इकडे श्री श्रीकांतजी टाकला जात होता. पण आमचे सहकारी जंजाळ साहेब असतील, पंकज भारसाकळेजी असतील आणि केंद्रे सर असतील, यांनी मला नेहमी पाठपुरावा केला, साहेब या ग्राउंडचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, हे ग्राउंड एवढं मोठं आहे. आणि मग मी सायदा मॅडमशी संपर्क केला. सायदा मॅडमने आम्हाला त्याच्यामध्ये मी त्यांना प्रपोजल दिलं की आम्ही हे ग्राउंड तुमच्याकडे आहे, कारगिल ग्राउंड ह्याला म्हटलं जाते पण इकडे कारगिल नाही सगळं, आणि कॅप्टन सुर्वे वगैरे असे अनेक माजी सैनिक मला त्यामध्ये भेटले आणि त्यांनी सांगितलं की इकडे काहीतरी झालं पाहिजे. आणि मग त्यावेळेस मला सांगायला आनंद होतो, आमचे मंगल प्रभातजी लोढा हे टुरिझम मिनिस्टर होते. मी त्यांना संकल्पना दिली की आम्हाला आमच्या केंद्रीय सरांनी मला एक प्रस्ताव तयार करून दिला होता की इकडे एक चांगलं कारगिल स्मारक आपण तयार करायला पाहिजे, आणि तो प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडून मान्यता केली आणि जवळजवळ त्यावेळेस पाच कोटी ते सहा कोटी रुपये त्याला मान्यता करून आणली आणि त्यातल्या जवळजवळ साडेतीन कोटीचं इकडे काम झालेलं आहे. मला सांगायला आनंद होतो, आज इकडे एक गॅलरी झालेली आहे, पुढे आता इकडे अँफी थिएटर होणार आहे. त्या अँफी थिएटरमध्ये कारगिलच्या याच्यावरच्या फिल्म्स आम्ही दाखवणार आहोत. आणि ही जी गॅलरी झाली आहे यामध्ये जे शहीद झालेले जवान आहेत त्यांची सगळी हिस्ट्री आणि त्यांचे फोटो या गॅलरीमध्ये लावण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
माता की. पाचशे सत्तावीस जवान यांना नम्र विनंती हो. शहीद जवान संजय साबळे, हवालदार मेजर, महाराष्ट्र जनरल पोलीस, ऑल महाराष्ट्र माझ्यामध्ये अंडरमध्ये ताब्यात आहे.
आज बघा किती माजी सैनिकांना आज जोश आहे, त्यांना किती आनंद आहे. त्यांनी त्यांचा आनंद व्यासपीठावरून घोषणा देऊन व्यक्त केलेला आहे. आज या ठिकाणी अनेक शहीद जवान उपस्थित आहेत, त्यांच्या पत्नी उपस्थित आहेत. मी त्यांना सगळ्यांना आदरांजली आणि श्रद्धांजली वाहतो. आणि या ठिकाणी आज बघा देव पण आपल्यावर मेहरबान आहे. काल रात्रीपर्यंत सकाळी सहा वाजेपर्यंत इतका जोराचा पाऊस होता. मी सहा वेळेस जेव्हा सुटलो, वाकला निघालो तर पाणी होतं, मी वाकला पण नाही गेलो. म्हटलं आता कसा होणार कार्यक्रम. पण जंजाळ साहेब, देवाला पण माहिती आहे की सगळे हे जे कारगिल स्मारक दिनाला सगळेजण इकडे कारगिल विजय दिवसाच्या दिवशी इकडे उपस्थित आहेत. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी हा कारगिल विजय दिवस साजरा करावा म्हणून सगळीकडे, आणि त्या कारगिल विजय दिवसामध्ये तुम्ही सगळेजण उपस्थित आहात. मला आताच जी श्रीकांतजीने सांगितलं की ऑपरेशन सिंदूर जशी माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या देशाला एक सुरक्षित देश करण्याकरता जे ऑपरेशन सिंदूर आपण केलं, त्याच पद्धतीचं एक गार्डन ते करू इच्छितात. जी श्रीकांतजी, लवकरच आमच्या मतदारसंघातली एक चांगली जागा आपल्याला आम्ही उपलब्ध करून देऊ यामध्ये, आणि त्याला लागणारं सहकार्य पण करू. हे सरकार माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातलं आहे आणि हे नेहमी पॉझिटिव्ह सरकार आहे. असे चांगले उपक्रम आपण घेतला तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्या पाठीमागे उभे राहील. या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करेन पंकज बारसाकेचा, कारण की त्याने या कारगिल मैदानाला चांगलं स्वरूप यावं. आमचे प्राध्यापक केंद्रे सर असतील, जंजाळ साहेब असतील आणि आमचे केंद्रे सर पुढे हे इकडेच राहतात मागे. काय असायचं, नेहमी भेटलो की मला सांगायचे बघा पोतं भरून बाटल्या तयार होतील, म्हणजे लोक इकडे येऊन त्याचा दुरुपयोग करत होते. पण आज आम्हाला सांगायला आनंद होते, आमचे अग्रवालजी पण आहेत, चव्हाण साहेब आहेत, सगळे आहेत, यांनी यामध्ये पुढाकार घेतला. आणि या मी फक्त जी श्रीकांतजी म्हणाल, तुम्ही आता आमच्या स्टेजवरती मागण्याच करू लागले. कसं महापालिकेचं कसं आम्ही राजकीय मंडळी आहे, आम्हाला कसं असतं दिसलं की काहीतरी मागितलं पाहिजे. तर आमची विनंती आहे की इकडे चांगलं गार्डन या याला पण तुम्ही त्याच्यात आम्हाला मदत करावी. आता जसं आपण सांगितलं की एक रणगाडा आपण आणलेला आहे मॅडमच्या पुढाकाराने आणि त्यांच्या सहकार्याने मान्य राजनाथ सिंग साहेबांनी आपल्याला, तसंच मी त्यांना विनंती आहे करणार आहे की आता एक आपल्याला विमान आणायचं आहे आणि पंधरा डिसेंबरला विमान मिळणार आहे त्यांनी सांगितलं, आणि एक बोट पण आणायची आहे. त्यासाठी मी माझे बंधुराज कमांडर सावेंना विनंती केली आहे की ते नेव्हीमध्ये रिटायर झालेले आहेत, त्यांनी आम्हाला मदत करून एक चांगली बोट, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या या मराठवाड्यातील विद्यार्थी ज्यावेळेस संभाजीनगरला येतील, अजंठा वेरूळ बघितल्यावर हे कारगिलचं उद्यान पण त्यांनी बघायला यायला पाहिजे. आणि जे शहीद जवान आहेत त्यांची सगळी स्टोरी आपण इकडे या गॅलरीमध्ये त्यांचे फोटो लावून त्या शहीद जनांचा सगळ्या जवानांचा हिस्ट्री आपण त्याच्या मागे लिहून काढणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे सगळे करणार आहोत. पुन्हा एकदा मी सर्व शहीदकडे एवढ्या जोशात इकडे सगळे आलेत त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. सर्व माजी सैनिक, सर्व सैनिक या सगळ्यांच्या मी आज त्यांनी हा पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम करण्यात आणि माझा सत्कार केला, जो माझा सत्कार करायची गरज नव्हती, कारण की कसं आहे, शेवटी मी लोकप्रतिनिधी आहे आणि माझ्या मतदारसंघात एखादी चांगली गोष्ट झाली पाहिजे. जसं जी श्रीकांतजींनी सांगितलं, आज सिमेंटचा रोड झाला, आता लवकरच बाकीच्या पण काय जे काय कमी पडेल ते आम्ही तुमच्याकडून मागून घेऊ. आणि चांगलं एक उद्यान, एक स्मारक या ठिकाणी शहीद जवानांचं होईल. आणि मी आवर्जून या ठिकाणी सायदा मॅडमचा पण उल्लेख करणार आहे, कारण की त्यांनी अतिशय ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आणि माझे मित्र ह्याचे आर्किटेक्ट एस बी एस असोसिएटचे अफसर सुतारी यांचेही मी या ठिकाणी खूप खूप आभार मानणार आहे, कारण की त्यांनी स्वतःहून इंटरेस्ट घेऊन हे सगळं स्मारक तयार केलं आणि या स्मारकाला चांगला आज इकडे एक देशभक्ती म्हणून एक स्मारक हे तयार होईल. आणि कारगिलमध्ये ज्या जवानांनी आपण शहीद होऊन सर्व शाळेचे पण विद्यार्थी, सगळे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांचे मी आभार मानतो, कारण की मला सकाळी भीती होती की पाऊस पडतोय, लोक येतील की नाही, पण प्रमोद भैया, स्वराजजी, तुमचं गाणं ऐकायला सगळे, तुमचं देशभक्ती गीत, अजूनही एक देशभक्ती गीत तुम्हाला गायचं, आम्ही ऐकणार होते, त्यासाठी सगळे इकडे उपस्थित आहेत. मी जास्त वेळ घेत नाही कारण की पावसाची वेळ आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना परत घरापर्यंत म्हणजे शाळेपर्यंत जायचं आहे. मी सगळं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी अजून या गार्डनचं पूर्णपणे काम झालेलं असेल आणि चांगलं स्वरूप आपल्याला त्याला बघायला मिळेल, हीच आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद.
नामदार साहेबांचा साहेबांनी माजी सैनिकांना विनंती की आपण आपल्या हस्ते हा सत्कार या ठिकाणी करत आहात.
कारगिल विजय दिवसाचा
यानंतर कलावती चव्हाण हायस्कूलचा.